पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा या कुसुमाग्रजांच्या कवितेतील ओळीप्रमाणे कन्नड तालुक्यातील विद्यार्थ्यांचा कणा गर्वाने ताठ करणारे कन्नड सोयगाव विधानसभेचे भावी आमदार मनोजभाऊ पवार यांनी नुकतेच राजुरेश्वर मंगल कार्यालय येथे तालुक्यातील विविध परीक्षेमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा यथोचित सन्मान करून त्यांना प्रोत्साहन दिले आहे. कन्नड तालुक्यात गुणवत्ता आणि प्रतिभेची कमी नाही. सहकार महर्षी बाळासाहेब पवार, विकास महर्षी रायभानजी जाधव, स्वर्गीय बाबुरावजी औराळकर, स्वर्गीय नागतकर आप्पा यांच्यासारख्या ज्येष्ठांनी तालुक्यात सहकार क्षेत्रात केलेल्या उत्तुंग कार्यातून कन्नड तालुक्याचा नावलौकिक वाढवलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या नकाशात कन्नड तालुक्याला एक वेगळी ओळख लाभली आहे. हाच वारसा पुढे ठेवत अलीकडच्या काळात IPS Kiran खरे, महाराष्ट्राचा महागायक राहुल खरे यांच्यासारख्या अनेक विद्यार्थ्यांनी कन्नड तालुक्यामध्ये गुणवत्ता ठासून भरलेली आहे हे दाखवून दिले आहे. फक्त अशा असंख्य विद्यार्थ्यांना गरज आहे ती फक्त पाठीवरती हात ठेवून लढ म्हणण्याची, प्रोत्साहन देण्याची आणि गरज पडल्यास मदतीचा हात पुढे करण्याची. म्हणून हीच उणीव कन्नड तालुक्यातील उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते मनोजभाऊ पवार यांनी तालुक्यातील गुणवंताचा सत्कार करून भरून काढले आहे. गुणवंताचा सत्कार अशा प्रकारचा एक आगळावेगळा कार्यक्रम आयोजित करून खऱ्या अर्थाने मनोजभाऊ पवार यांनी आपल्या कर्तृत्वाची चुणूक दाखवून दिली आहे. या गुणवंताच्या सत्कार कार्यक्रम प्रसंगी उद्योजक मनोज पवार यांनी तालुक्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांची हालाकीची परिस्थिती आहे, प्राथमिक शिक्षणासाठी लागणारी वह्या पुस्तके घेण्याची क्षमता नाही, अशा विद्यार्थ्यांना सढळ हाताने मदत करण्याची तयारी दर्शवली आहे. खरंच दातृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्व या गुणाने परिपूर्ण असलेले उद्योजक मनोज पवार यांना त्यांच्या भावी राजकीय कार्यास खूप खूप शुभेच्छा.